हर हर महादेव मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या मी आता ओंकारेश्वरमध्ये आहे, श्री संत गजानन महाराज शेगाव, जिथे की संस्था आहे आपल्या ओंकारेश्वरमध्ये, तिथं आजचा मुक्काम आहे. आणि इथं आलो रूमसाठी, पण इथं रूम भेटली नाही, कारण की जे की रूम आहे ते फक्त फॅमिलीवाल्यासाठी आहे, बॅचलरसाठी बिलकुल रूमाचा म्हणजे हेच नाही. जे की आपले इथे काउंटर भाऊ होते ते पण आपल्या सावळ्याचेच होते. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की रूमा नाही, म्हणलं काही विषय नाही, जे की हॉल असला तरी चालून जाईल. आणि इथं आपल्या नांदुऱ्याचे जे की सेवाधारी मंडळी भेटले सगळे सगळे, तरी पाहू शकता.
बापरे, डायरेक्ट तिसऱ्या मजल्यात चढले काय?
तर भाऊ, कोणाला काही बोलायचं?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैभव इंगळे, राहणार आंबोळा. दत्ताभाऊ भेटले आम्हाला, त्यांचे व्हिडिओ बघत होतो. दोन दिवस झाले ते सायकलने राईड करत होते, तर ते येताना त्यांचे व्हिडिओ बघले, तर त्यांना मेसेज केला होता की आले की आम्हाला कॉल करा, आम्हाला भेटा. तर ते आज भेटले, त्यांना भेटून खूप चांगलं वाटलं. त्यांना लाईक करा, फॉलो करा. जेवढं दिसते तेवढं सोपं नसते. सायकल चालवताना आपल्याला व्हिडिओ टाकतात हे लय सोपं वाटते, पण रिअलिटीमध्ये एवढं सोपं नाही आहे ते तसं.
नाही, रिअल आणि रिअलिटीमध्ये तर जमीन आसमानचा फरक आहे, ते तर आहेच ना, काही विषय नाही.
हा, खूप खूप फरक आहे, खूप अडचणी येतात.
नाही, पण अडचणी किती असो तरी आपल्या चेहऱ्यावरची स्माईल कधी कमी नाही होणार, काही टेन्शन नाही घेऊ.
हां, माही हां सो आणि आणि यांना भेटून चांगलं वाटलं, याचा स्वभाव पण खूप चांगला आहे.
ठीक,
जय गजानन.
काही विषय नाही भाऊ. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय गजानन माऊली.